मेधाताई पाटकर यांना समाजभूषण, विलासराव शिंदे यांना समाजकार्य, स्वप्नील कुसळे यांना प्रेरणा पुरस्कार. स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांची यंदाची निवड जाहीर झाली आहे. यामध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांना समाजभूषण पुरस्कार, नाशिक येथील प्रयोगशील शेतकरी विलासराव शिंदे यांना समाजकार्य पुरस्कार, तर कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र व ऑलिम्पिक पदक विजेता जलतरणपटू स्वप्नील कुसळे यांना प्रेरणा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्कारांचं वितरण मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ज्येष्ठ संपादक गिरीश कुबेर यांच्या हस्ते कैलासवासी दत्ताजीराव कदम क्रीडांगण, दत्तनगर, शिरोळ येथे होणार असल्याची माहिती दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील व विनोद शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांनी सहकार, कृषी आणि उद्योगाच्या माध्यमातून समृद्ध महाराष्ट्राचं स्वप्न पाहिलं. याच ध्येयानं प्रेरित होऊन स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब पाटील यांनी शिरोळ तालुक्यात सहकारी साखर कारखानदारीची पायाभरणी केली. या माध्यमातून परिसराच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळाली. सन एकोणीसशे पंचावन्न ते दोन हजार पंधरा या साठ वर्षाच्या कालावधीत त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत आमदार आणि श्री दत्त कारखान्याचे चेअरमन म्हणून जबाबदारी सांभाळली. सहकार, शेती, शिक्षण आणि समाजकार्यातील योगदानामुळे त्यांचा लौकिक सहकार महर्षी असा झाला. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी दोन हजार पंधरा पासून समाजभूषण पुरस्कार सुरू करण्यात आला. हा पुरस्कार सहकार, शेती, शिक्षण, समाजकार्य किंवा उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. याआधी एन डी पाटील, गणपतराव देशमुख, शरद पवार, मीरा बोरवणकर, डॉक्टर राजेंद्रसिंह राणा आदी मान्यवरांनी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मागील दोन वर्षापासून पुरस्कार निवड समितीनं समाजात परिवर्तन घडवणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी समाजकार्य पुरस्कार आणि कोल्हापूरच्या लौकिकात भर घालणाऱ्या व्यक्तींसाठी प्रेरणा पुरस्कार सुरू केला. याआधी डॉक्टर सुधीर भोंगळे, भास्करराव पेरे पाटील समाजकार्य पुरस्कार आणि राही सरनोबत, अमृता पुजारी प्रेरणा पुरस्कार यांना सन्मान देण्यात आला. यंदाच्या पुरस्कारासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर, प्रयोगशील शेतकरी विलासराव शिंदे आणि जलतरणपटू स्वप्नील कुसळे यांची निवड करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, विनोद शिरसाट, दत्तचे chairman Raghunath Patil, managing director M V Patil, vice chairman Raghunath Phatak, secretary Ashok Shinde, Vaibhav Ugale, Sarjerao Pawar, Shrishail Haigana, Dilip Patil Kothalikar, Vishwajit Shinde यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.